मोदींची वक्तव्य पाहता तुमच्याविषयी अत्यंत प्रेमानं भरभरून बोलतायत ते, लोकांना आश्चर्य वाटते त्याच्यामुळे.
म्हणजे लोकांना वाटते शिवसेनेत येतात की काय?
हां, ते शिवसेनेत येतात ठिकाणी नकली सेनेविषयी एवढं प्रेम त्यांना का उफाळून येत आहे? तर त्याच्यामागचं असं सांगितलं जातं आहे, सूत्र काही जाहीरपणे सूत्र झालं आहे की मोदी यांनी तुमच्याविषयी गोड बोलून उद्याच्या निकालानंतर एक खिडकी तुमच्यासाठी उघडली. उद्या जर गरज पडली तर शिवसेनेच्या पाठिंब्यावर आम्ही सरकार बनवू का?
कुठली खिडकी? नाही, तुम्ही तुम्ही पिक्चरचे सेट पाहिलेत कधी?
हो.
त्याच्यात म्हणजे मी मला बाळासाहेबां बाळासाहेबच मला घेऊन गेले होते युनिव्हर्सल स्टुडिओ, आणि तिकडे असे छान सेट केले, जसं आपल्या नितीन देसाईने पण केलेले आहेत.
हां हां
त्याच्यामध्ये अशा भिंती, खिडक्या, आणि त्या खिडकीतनं पाठी बघितलं तर टेकू लावलेले असतात, आत काहीच नसतं.
हां.
अशा खिडकीचा काय उपयोग आहे?
तर ती खिडकी उघडली आहे किंवा फट, दरवाजाची फट उघडली आहे, गरज पडली तर आम्ही एकत्र येऊ शकतो असा संभ्रम निर्माण केला आहे
नाही नाही, मी फटीतनं नाही जाणार. मी आता माझ्या माझ्या महाराष्ट्राचं अभिमानाचं, स्वाभिमानाचं, अस्मितेचं वेगळंच एक मंदिर बांधतोय. त्याच्यामुळे मला या फटींची आणि खिडक्यांची गरज नाही. मी लढतोय, मी लढतोय माझ्या महाराष्ट्राची लढाई लढतोय, माझ्या देशाची लढाई लढतोय.
मोदीने. हम्म.
लोकांचा आशीर्वाद मला पाहिजे आणि ही लढाई माझी नाही आहे, ही लढाई जनतेची आहे. कारण नाहीतर महाराष्ट्राला खतम करतील जे दिसतंय. मला महाराष्ट्र कोणत्याही परिस्थितीत मी खतम होऊ देणार नाही.